स्वतःहून बकासुर हा देखावा पाहण्यासाठी आलेला आहे, जे प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत. दिलेला शब्द मोहिल शेठ धुमाळ आणि त्यांच्या सावकार ग्रुप मुळशी आणि नवम हिंदकेसरी बकासुर ग्रुप महाराष्ट्र राज्य यांनी पाळलेला आहे.
बकासूर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य, सावकार ग्रुप मुळशी यांच्या वतीने देण्यात आला आहे. आणि ही जी फोटो फ्रेम आहे ते राजधानी मोबाईल शॉपी सातारा, प्रमोद शेठ जाधव यांच्या वतीनं ही बकासूरची फ्रेम त्यांचा सन्मान केला जातो आहे. परवा जे आपण घरगुती गणपती सजावट स्पर्धा आयोजित केली होती, नवम हिंदकेसरी बकासूर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य, सावकार ग्रुप मुळशी यांच्या वतीनं ती स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेचा या ठिकाणी निकाल आम्ही आज या ठिकाणी घोषित करतोय. या स्पर्धेचा प्रथम क्रमांक ज्यांनी या ठिकाणी खरोखर एक चांगल्या पद्धतीचे घरगुती गणपती डेकोरेशन केलं होतं ते घोटवड्याचे कदम कुटुंबीय, त्यांना या ठिकाणी या स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचा मान दिला जातो आहे. त्याचबरोबर 2 नंबरचा मान या ठिकाणी पाटील म्हणून आहेत भिवंडीचे, भिवंडी मुंबई, यांना या ठिकाणी स्पर्धेचा 2 नंबरचं बक्षीस दिलं जातं आहे. 3 नंबरचं बक्षीस या ठिकाणी ज्ञानेश्वर बुरकुडे भोर सारोळा यांना ठिकाणी 3 नंबरचं बक्षीस दिलं जातं आहे. 4 नंबरचं बक्षीस कोण आहे? बीडचे सावंत म्हणून आहेत, त्यांना दिलं जातं आहे. आणि पंचम क्रमांकाचं बक्षीस शुभम कुंभार औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा, असे 5 स्पर्धक आहेत. त्यांच्या ठिकाणी प्रथम, द्वितीय, तृतीय, पंचम क्रमांक आलेला आहे. त्यांचं बकासूर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य, सावकार ग्रुप मुळशी यांच्या वतीनं मनापासून या ठिकाणी धन्यवाद आहे. जो पहिला विजय मानकरी आहे त्याच्या घरी नवमी केसरीचा मानकरी बकासूर दर्शन जाणार आहे. आणि खालचे जे 4 आहेत त्यांना या ठिकाणी भेटवस्तू आपण दिली जाणार आहे. या ठिकाणी ती भेटवस्तू त्यांच्या घरी त्यांना पोच होईल. आणि बकासूरचे एक आकर्षक फोटो फ्रेम जे सातारचे आमचे राजधानी मोबाईल शॉपिंग सातारा सन्माननीय प्रमोद शेठ जाधव यांच्या वतीनं ती फोटो फ्रेम दिली जाणार आहे. त्याचबरोबर एक आकर्षक बैलगाडी या ठिकाणी दिली जाणार आहे. ते त्याचबरोबर आकर्षक बैलगाडी राजकमल आर्ट्स गॅलरी आदरकी बुद्रुक खुर्द फलटण यांच्या वतीनं या ठिकाणी एक आकर्षक बैलगाडी भेट दिली जाते. सन्माननीय या बकासूर बैलाचे मालक संतोष शेठ साळुंके, मोहिल शेठ धुमाळ आणि बकासूर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं ते बक्षीस प्रत्येकाच्या घरी सुखरूपपणे पोच केलं जाईल. या स्पर्धेमध्ये आम्ही अचानकपणे स्पर्धा घेतली, त्याबद्दल या ठिकाणी थोडंसं हे झालं, त्याबद्दल आम्ही सगळ्यांच्या वतीनं क्षमा मागतो. पुढल्या वर्षी आम्ही याच्यापेक्षाही मोठी स्पर्धा आयोजित 100% करू, या ठिकाणी आम्ही हे घोषित करतो.
राहिलेले जी बक्षीस जाते त्यांना बक्षीस
हो, बक्षीस हे प्रत्येकाला या ठिकाणी आपलं घरपोच मिळेल. पहिल्या, दुसऱ्या, पहिल्या, तिसऱ्या, पाचव्या नंबरला बक्षीस दिलं आहे. 2 आणि 4 राहिले ते आम्ही उद्या परवा जसं विश्रांती मिळेल तसं मी जाऊन ते देणार आहे बक्षीस.
चालते, धन्यवाद सर.
त्यांचा पाचवा क्रमांकाला ते मौजे औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा, शुभम चंद्रकांत कुंभार यांच्या या स्पर्धेमध्ये पाचवा क्रमांक आला आहे. त्यांना जसं आपण की स्पर्धेचं बक्षीस सांगितलं होतं, एक आकर्षक आणि बकासूरचे आपण एक फ्रेम त्यांना आपण देणार होतो. ते आम्ही शब्द पूर्ण करण्यासाठी आज आम्ही औंधमध्ये आलो आहे आणि ते स्पर्धेचं जे बक्षीस आहे ते आम्ही त्यांना त्यांच्या सपोर्ट करतो आहे. स्वतः मोहिल शेठ आणि आम्ही या ठिकाणी त्यांचं बक्षीस त्यांनी त्यांनी त्या स्पर्धेत आमचा सहभाग घेतला, त्याबद्दल त्यांचं मनापासून या ठिकाणी आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. आज हे बक्षीस जे सन्मानचिन्ह हे बकासूर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य, सावकार ग्रुप मुळशी यांच्या वतीने देण्यात आलं आहे. आणि ही जी फोटो फ्रेम आहे ते राजधानी मोबाईल शॉपी सातारा, प्रमोद शेठ जाधव यांच्या वतीनं ही बकासूरची फ्रेम त्यांचा सन्मान केला जातो आहे आणि त्याचा स्वीकार त्यांनी करावा अशी विनंती करतो.
माझं नाव संभाजी पांडुरंग कुंभार.
बर.
आणि हे माझ्या पुतण्याने देखावा केलेला आहे, करण.
पुतण्या कुठं? पुतण्याचं नाव?
पुतण्याचं नाव शुभम चंद्रकांत कुंभार, करण चंद्रकांत कुंभार.
बरं, आणि आता काय करतात ते, कुठं असतात?
तो आता ह्याला पुण्याला आहे.
पुण्याला.
हां, आणि एक मुंबईला असतोय.
बरं बरं
त्यांनी येऊन इथं देखावा केलेला आहे.
बरं बरं
आणि तो करण खूप फॅन आहे म्हणजे बकासूरचा.
बरं बरं
आणि बैलगाडीचा पूर्ण क्षेत्राचा तो फॅनच आहे म्हणजे.
घरात पण तुमच्या फोटो आहेत सगळे बैलांचे?
हो, घरात फोटो आहेत सगळे.
हां.
अजून पण, आणि अजून पण ठेवलेत म्हणजे बाजूला.
बरं बरं काय कसं वाटतंय?
एकदम आनंद झाला असं म्हणजे मोहिल शेटणी एवढे आणि रणजित सरांनी एवढे हे केलं म्हणजे त्यामुळं खूप आनंद झाला आम्हाला.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
ताई नमस्ते, तुमचं नाव?
नीता चंद्रकांत कुंभार.
बरं, आणि देखावा कोणी केला होता?
मग करणनी, करण त्याला लय हवं हे आहे.
बरं बरं बरं, मग काय व्हिडिओ करून पाठवला होता का?
इच्छा आहे त्याची. हां, व्हिडिओ करून पाठवलेला.
बरं, ज्यावेळेस निकाल जाहीर झाला त्यावेळेस मग कसं वाटलं काय?
छान वाटलं, मस्त वाटलं, आनंद झाला.
आणि आज मोहिल शेठ स्वतःहून तुमच्या घरी आलेले आहेत, कसं वाटतंय?
छान वाटलं, मस्त.
बरं बरं काय पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा अप्रतिम देखावा आम्हाला पाहायला मिळेल?
हो, मिळेल की.
चालतंय, धन्यवाद ताई.
हां.
मित्रांनो, आपण आलो आहोत भोर तालुक्यातील सारोळा गावामध्ये. मित्रांनो, जे सावकार ग्रुप मुळशी आणि नवम हिंदकेसरी बकासूर ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं गणपती उत्सव काळामध्ये जी सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती त्या स्पर्धेचा निकाल जाहीर झालेला आहे. आणि निकाल जाहीर झाल्यानंतरनं मोहिल शेठ स्वतः बक्षीस विजेत्याच्या घरी जाऊन पारितोषिक देत आहेत, भेट घेत आहेत. आणि आपण आत्ता भोर तालुक्यातील सारोळ या ठिकाणी आलो असून या ठिकाणी तृतीय क्रमांकाची जे मानकरी ठरलेले, ज्यांची सजावट तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेले, त्यांची भेट घ्यायला आलेलो आहे. त्यांना बक्षीस वितरण करण्यासाठी आलो आहे. आपल्यासमोर आहेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते रणजित बनसोडे सर. सर, काय सांगाल, कोण ठरलेला आहे तृतीय क्रमांकाचा मानकरी?
आपण ज्या स्पर्धेचं आयोजन केलं होतं त्या स्पर्धेचं 3 नंबरचे जे पारितोषिक मिळालं आहे ते सारोळा, तालुका भोर, जिल्हा पुणे, ज्ञानेश्वर लक्ष्मण बोरगुटे यांना या ठिकाणी या मैदाना या बक्षिसाचे 3 नंबरचं पारितोषिक यांना मिळालेलं आहे.
बरोबर. बरं, आणि आज तुम्ही त्यांच्या घरी आलेला आहात.
आम्ही त्यांच्या घरी आलो. ते आमच्या आयोजित केलेल्या स्पर्धेच्या आयोजक नवम हिंदकेसरी बकासुर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य.
हां. सुंदर. समोर बघा. ताई नमस्ते, आपलं नाव काय?
नमस्ते. योगिता ज्ञानेश्वर भरगुडे.
काय सांगाल, तुम्हाला या सजावट स्पर्धेच्या बाबतची माहिती कुठून उपलब्ध झाली होती?
म्हणजे आमच्या घरात सगळ्यांना आवड आहे बैलगाडी क्षेत्राची, त्यामुळे आम्ही एक ठेवलेलंच की आपण करायचं काहीतरी बैलगाड्याचं ह्याचं डेकोरेशन.
हं, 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 हं.
त्यानंतर मग आम्ही हे बघितले, फोटो बघितले की ह्यांनी स्पर्धा भरवली आहे म्हणून.
बरं बरं
मग आम्ही त्या स्पर्धेत भाग घेतला.
बरं
मैदान रिपोर्टरच्या ह्याच्यावरती बघितला मी फोटोवर.
बरं बरं. आणि कशा पद्धतीचा देखावा करण्यात आला होता?
बैलगाडी सारोळा सारोळा बैलगाडी क्षेत्राचं असं दाखवलेलं, शर्यतीचं दाखवलेलं.
शर्यतीचा. बरं बरं. आणि मग किती दिवसांनी पाठवला तू?
आम्ही पाचव्या दिवशी पाठवला त्यांना व्हिडिओ डेकोरेशन केल्यानंतर.
बरं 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 बरं. आणि किती दिवसानंतर निकाल तुम्हाला मिळाला?
लगेच तिसऱ्या चौथ्या दिवशी निकाल.
निकाल तुम्हाला नंबर आला असं समजल्यानंतर काय कसं वाटलं?
खूप आनंद वाटला आम्हाला. वाटलं पण नव्हतं की आमचा नंबर येईल म्हणून, पण तरी आमचा नंबर आला.
बरं बरं बरं
आम्ही सगळेच खुश होतो, म्हणजे आमच्या गावातले पण सगळे खुश होते.
बरं बरं. आणि मला एक सांगा की आज मोहिल शेठ स्वतः आलेले आहेत तुम्हाला बक्षीस देण्यासाठी आणि त्यांच्या समवेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते समालोचक, प्रसिद्ध समालोचक रणजित बनसोडे सर आले. कसं वाटतंय आज स्वतः एक देशभरामध्ये प्रसिद्ध असणारा नवम हिंद केसरी बकासूर बैलाचे मालक तुमच्या घरी येत आहेत, भेट देत आहेत आणि तुम्हाला बक्षीस वितरण करतायत?
आमची सगळ्यांची म्हणजे एक इच्छा, स्वप्न एक प्रकारे की ते त्यांचे पाय आमच्या घराला लागावे, ही खूप इच्छा होती आमची आणि ती आज पूर्ण झाली ते आल्यामुळे.
चालतंय, धन्यवाद ताई. मित्रांनो, आपण सारोळे गावामध्ये आलो होतो आणि आज बक्षीस जी सजावट स्पर्धा पार पडली मध्यंतरी, त्या स्पर्धेचं वितरण ठिकठिकाणी चालू आहे. 1 ते 5 नंबर जे आहेत आणि इथं मोहिल शेठला भेटण्यासाठी ही बच्चे कंपनी सगळी थांबलेली. काय नाव तुझं मित्रा?
स्वरूप गणेश दाडवे.
कितवीला आहे शाळेला?
पाचवी.
पाचवीला. आणि किती वाजल्यापासून थांबलाय?
9.
9 वाजल्यापासून. आता किती वाजले?
10.
10 वाजले. बरं बरं. का रे थांबलायस?
हा, मोहिल शेट येणार होते.
बरं, म्हणून वय.
हा.
बरं बरं. बकासूरला बघतो का? भेटलायस का कधी जवळ? मग कशात बघितलंय बकासूरला?
व्हिडिओमध्ये.
कुठल्या व्हिडिओत बघतो?
फोनमध्ये.
फोनमध्ये, मोबाईलमध्ये. आवडतो का खूप?
हो.
मोहिल शेठचं पळताना बघितलं का व्हिडिओ? कसं पळत होतं? छान पळलं का बकासूरची गाडी बसल्यावर त्या दिवशी?
हा. हा.
आठ बघितलं का व्हिडिओ? बरं बरं. आता तुम्ही काय आणले त्यांना द्यायला?
फुल.
फुलं आणले, द्या की मग.
मित्रांनो, बघा याची बच्चे कंपनीने फुलं आणले आणि मला एक सांगितलं ह्यांनी, मला एक सांगितलं की काय बकासूरचं काय काय माहिती तुला?
हा.
काय काय माहिती?
पण मोबाईल नंबर.
कोणाचा?
मोहिल शेटचा.
काय नंबर आहे?
7057141150.
कसं काय पाठ आहे तुला?
मी एकदा व्हिडिओ बघितली, त्यात हे होतं, शर्यती होत्या, तिथं त्यांचं नाव आलं, नंबर आला.
हा, नंबर आला. मग कुठं नंबर बघितला? गाडीवर बघितला काय?
नाही, त्याच्या खाली लिहिलेला होता.
मग होय, मग फोन केला काय?
फुट हा.
फोन करतोय मोहिल शेटला, उचलतात का?
नाही, कावा कावा ठेवत्यात.
<laughs> कवा ठेवतात रे. मग कशासाठी फोन करून पडतोस?
हा,
कशासाठी फोन करतोस?
आम्हाला बकासूर एकदा बघायचं आहे.
बघायचं आहे. आता येईल ह्या भागात, त्यावेळेस शर्यती तुमच्या चालू होतील ना, त्यावेळेस येईल. अभ्यास करतोस ना? शाळेत जातोस ना?
हो.
बरं, तुझ्या बाकीच्या मित्रांची नावं सांग. नावं माहीत नाही तुला बाकीच्यांची? मग सांग ना.
ह्याचं सर्वज्ञ आहे, ह्याचं रुद्र आहे,
हां हां,
सोन्या आहे आणि ह्याचा आरुषी.
बरं, आता भेटला कसं वाटतंय तुला?
छान.
छान वाटतंय. चल ठीक आहे, धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, माझं नाव सज्जन एकनाथ कदम. राहणार घोटवडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
बर, काय सांगाल, तुमचा प्रथम क्रमांक आलेला आहे, जे नवम हिंद केसरी बकासुर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं जी गणेशोत्सवमध्ये जी सजावट स्पर्धा आयोजित केली होती, त्या स्पर्धेमध्ये तुम्ही विजेते ठरलेला आहे, एक नंबरची मानकरी ठरलेला आहे. आणि त्याच पद्धतीनं जशा पद्धतीनं बक्षिसाचं स्वरूप सांगितलं होतं की जो प्रथम क्रमांक पटकवेल त्याच्या घरी जिथं देखावा सादर केलेला असेल त्या ठिकाणी नवम हिंद केसरी बकासूर स्वतःहून तो देखावा पाहायला येईल. आज तो आलेला आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
आज आम्हाला खूप आनंद आलेला आहे. आज आमचे एक कदम कुटुंबीय सगळे बरे 2 महिने आम्ही अहोरात्र हे कष्ट केले देखावा बनवण्यासाठी.
बर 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 आणि देखावा कशा पद्धतीने करण्यात आला, त्याचं काय घेण्यात आलं की कशा पद्धतीने तुम्ही देखावा सादर केला ते सांगा सगळं.
आणि आज आम्हाला खूप आनंद झालेला आहे. जी रुस्तम हिंद केसरी आली होती मागच्या वेळेस चंद्रहार दादांची, तर ते आमच्या म्हणजे डोक्यातच होतं की आम्ही यावर्षी तो देखावा सादर करणार आहोत.
बर बर
आणि नव हिंद केसरी बकासूर आणि ह्याचाच आम्हाला देखावा दाखवायचा होता.
बरं, आणि जे रुस्तमे हिंद जी स्पर्धा झाली होती, डबल हिंद केसरी चंद्रहार दादा पाटील यांनी ज्या स्पर्धेचं आयोजन केलं होतं त्या स्पर्धेचा देखावा इथं सादर करण्यात आला. मित्रांनो, ते क्षण त्यांनी त्या पद्धतीने मांडण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला, ते यशस्वी ठरलेले आहेत आणि यामध्ये ते प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत या स्पर्धेमध्ये. तर आपण पाहू शकता रुस्तमे हिंद केसरी जी स्पर्धा झाली भाळवणीमध्ये, त्या स्पर्धेतले हे क्षण आहेत. पैलवान चंद्रहार दादा पाटील यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. मित्रांनो, यावेळेस बकासूर आणि महिब्या प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले होते आणि थार गाडी विजेते ठरले होते. तर आपण पाहू शकता.
तर आपण पाहू शकता आपल्या समवेत बकासूरचं सगळं जे नियोजन करतात ते रणजित बनसोडे सर आहेत, प्रसिद्ध समालोचक म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख आहे. तर दादा, कसं वाटतंय? अजून देखावा आपल्याला सादर करणार आहेत ते, पण कसं वाटतंय एकंदरीत तो माहोल कसा वाटतोय? रुस्तमे हिंद केसरी जे मैदान झालं भाळवणीमध्ये, त्या मैदानाचं सजावट त्या पद्धतीनं तो देखावा सादर करण्यात आलाय. तसं फिलिंग येत आहे का ज्यावेळेस ती स्पर्धा पार पडली होती?
100% आम्ही ज्यावेळी नवम हिंदकेसरी बकासुर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य आणि सावकार ग्रुप मुळशी यांच्या वतीनं आयोजित केलेली ही घरगुती गणपती सजावट स्पर्धा, या स्पर्धेचा संपूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ 200 ते 250 स्पर्धकांनी भाग घेतला होता. त्यामधला एक अतिशय सुंदर आणि मला वाटतं जसं भावनीचं मैदान झालं तसं या ठिकाणी प्रत्येक गोष्ट जिथे तिथं बक्षीस असेल किंवा प्रेक्षकांचं असेल, बैलांचंही असेल, क्राऊड वगैरे सगळं जिथे दाखवलं. त्यामध्ये स्पर्धेमध्ये ज्यांचा प्रथम क्रमांक आला ते गोठवडीचे सन्मान कदम साहेब, कदम कुटुंब परिवार यांचा या ठिकाणी एक नंबर आला. त्यांचं मग आमच्या संयोजक कमिटीच्या वतीनं त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
आणि ज्या पद्धतीनं सांगण्यात आलं होतं की प्रथम क्रमांक विजेत्या झाल्यानंतरनं बकासूर स्वतः त्या देखावा पाहण्यासाठी त्या विजेत्या स्पर्धकाच्या घरी येणार आहे, ते आलेले. आता दादा, देखावा सादर करा, स्वतः बकासूर हा देखावा पाहणार आहे. मित्रांनो, स्वतःहून बकासूर हा देखावा पाहायला आलेला आहे, जे क्रमांकाचे मानकरी आहेत. दिलेला शब्द मोहिल शेठ धुमाळ आणि त्यांच्या सावकार ग्रुप मुळशी आणि नवम हिंदकेसरी बकासूर ग्रुप महाराष्ट्र राज्यांनी पाळलेला आहे. ते या ठिकाणी आलेले आहेत. आता देखावा सादर होतोय. भैया, चालू करा देखावा.
रुस्तुमे हिंद केसरीचा मानकरी टू व्हीलर कोणी चालवा, फोर व्हीलर कोणी चालवा, आठ पायाचा माळा चालवणं चुकाचं नाही, कारण या गाड्यामध्ये फर्स्ट लागत नाही, सेकंड लागत नाही, डायरेक्ट टाप लागतो आणि ब्रेक लावला तरी लागत नाही. अशा सुपर फास्ट धावणाऱ्या बिन ब्रेकच्या गाड्या, गाडी हाणायला मर्दाचं काळीज लागतंय.
प्रेक्षक
रुस्तुमे हिंद केसरीचा मानकरी
स्क्रीनवरच्या प्रेक्षक
रोमन बकासूर, रोमन की बकासूर, रोमन की बकासूर.
स्वतः पाहिला.
एकदम सुंदर असं एक पारदर्शक मैदान, जसं आपण मैदानामध्ये बघतो तसं या ठिकाणी घरगुती गणपतीच्या समोर त्यांनी देखावा साजरा केला.
हां.
जसं आपण स्पर्धेमध्ये आपण सांगितलं होतं, त्या स्पर्धेमध्ये आपला एक नंबर ज्यांचा येईल त्यांना आपण स्वतः बकासूर त्यांच्या घरी जाणार दर्शनासाठी. थोडासा वेळ झाला त्याबद्दल त्यांच्या कुटुंबाच्या माफी मागतो.
हां. बर बर
रोजचे मैदान असल्यामुळे थोडंसं येता आलं नाही लवकर,
पण तरीही त्यांनी देखावा त्या स्थितीमध्ये ठेवला.
ठेवला वेळ.
बकासूर येणार आहे, प्रथम क्रमांक पटकावलाय आणि बकासूरने देखावा बघावा ही त्यांची इच्छा होती.
त्याबद्दल त्यांचं मनापासून पहिला धन्यवाद म्हणतो की म्हणून त्यांनी एवढ्याची आमची वाट बघितली आणि त्यांचा ज्या नंबर आला त्यांचा आपण एक सन्मानचिन्ह बकासूरचा फोटो त्यांना आपण देतोय, त्यांनी त्याचा स्वीकार करावा ही त्यांची विनंती.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हां. बर बर.
ओके, या ताई पुढे या.
छान वाटतंय, आम्हाला आनंद झाला.
हां.
आणि आम्ही 15 दिवस झाले गौरी गणपतीला, पण बकासूर येणार आमच्यासाठी खास इथं, त्यामुळे आम्ही हे डेकोरेशन असं ठेवलं.
बरं बरं काही सलगची मैदान होती.
हो, त्यांना आम्ही कॉन्टॅक्टमध्ये होतो त्यांच्या.
हां, तरीही तुम्ही इतक्या दिवस ठेवला आणि आज तो योग आला.
हो.
आणि विशेष म्हणजे बकासूर आल्यानंतर पहिल्यांदा तुमच्या गावचं ग्रामदैवत म्हणून श्री रोकडेश्वर देवस्थानची फार महती आहे घोटवडे गावचं, त्याचं दर्शन घेतलं, त्याच्याविषयी काय सांगाल?
हो, रोकडेश्वर. नाही, आज जे बकासूरचे मालक आहेत ते आमच्या घोटवडे गावातलेच आहेत.
रहिवासी आहेत.
हो, रहिवासी आहेत ते, धुमाळवाडीचे आहेत आणि त्यांचे मामा सुसगावला आहेत.
सुसगावला आहे.
ते इथलेच आहेत प्रॉपर.
म्हणजे देखाव्याच्या माध्यमातून का होईना बकासूर आज पहिल्यांदा रोकडेश्वराच्या दर्शनासाठी आला, होमटाऊन मध्ये आला असं म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही.
हो. आला. हो.
दादा, नाव सांगा प्रेक्षकांना आपलं.
नमस्कार, माझं नाव अभिजित दिलीप वायकर.
बर बर
मी या घोटवडे गावातील रहिवासी आहे. या बकासूर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य आणि सावकार ग्रुप मुळशी यांच्या संयुक्त विद्यमाने ही गौरी सजावट स्पर्धा या ठिकाणी राबवली गेली होती. या स्पर्धेमध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे राज्यभरातून मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला गेला होता, परंतु हा देखावा आज या ठिकाणी प्रथम क्रमांकाने या ठिकाणी आपल्या सर्वच निवेदकांच्या, आयोजकांच्या आणि निरीक्षकांच्या वतीने या ठिकाणी जाहीर करण्यात आलं. आणि खरंच आमच्या गावासाठी एक अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट घडली. कारण घोटवडे गावामध्ये तसं तुम्ही आता थोड्या वेळापूर्वीच मोहिलनी पण सांगितलं किंवा कदम परिवाराने पण सांगितलं की मोहिल शेठचं खरं गाव घोटवडे आणि मोहिल शेठ मामाकडे सुसगाव या ठिकाणी राहत असल्याने त्या ठिकाणावरनं प्रत्येक महाराष्ट्रात जिथे मैदानात जाईल तिथं सुसगावकरांचा बकासूर असं होतं. पण घोटवडे गावचा आमच्या ग्रामदैवत रोकडेश्वर या ठिकाणी खरंच पहिल्यांदा बकासूर या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला गावामध्ये खरंच आनंदाचं वातावरण आहे. आणि बकासूरची चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मिरवणूक काढून हलगी ढोल ताशे अशी मिरवणूक काढून या ठिकाणी केली, त्याबद्दल खरंच आनंदाचा एक क्षण आमच्यासाठी झाला. आणि या कदम परिवाराबद्दल सांगायचं झालं तर सालाबादप्रमाणे म्हणजे अनेक वर्ष आम्ही लहान असल्यापासून पाहतोय हा परिवार गौरी गणेश उत्सवात अतिशय चांगल्या पद्धतीने सामाजिक उपक्रमांच्या संदर्भातले देखावे सादर करत असतो. या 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 पण आधी याच्या आधी पण त्यांनी चांगल्या प्रकारचे देखावे सादर केले. 2 वर्षापासून चाललं होतं की आपण बकासूरवरती काहीतरी देखावा सादर करायचा, पण काही कारणास्तव थोडंसं ज्यांचं खरं मूळ संयोजन असतं असे आमच्या गावातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते एकनाथ कदम, खरं तर त्यांना एकनाथ मिस्त्री म्हणतात, त्यांच्याच मूळ आयोजनातून या ठिकाणी हा देखावा सादर करण्यात आला. आणि तुम्ही जर पाहिलं असेल तर तुम्ही आता या तंत्राच्या यंत्राच्या युगामध्ये चांगल्या पद्धतीच्या मोटर्स या बऱ्याचशा गोष्टी उपलब्ध असताना अतिशय जुन्या पद्धतीने अंगातच ते सुतारी काम असल्यामुळं मिस्त्रींनी किंवा त्यांच्या कुटुंबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ते जे हलते देखावे ते सादर करण्याचा प्रयत्न केला. आपण देखावा ज्यावेळेस पाहिला त्यावेळेस तुमच्या लक्षात आला असेल की बैलगाडा क्षेत्रासंबंधातील स्वर्गीय पंढरीशेठ फडके असतील किंवा या आता नवीनच शर्यती ज्यावेळेस सुरू असतात त्यावेळेस नवीन प्रकारचे काही त्याला ग्लॅमर उपलब्ध होतं आणि त्या ठिकाणी थोडासा डान्स शो वगैरे आयोजित केला जातो. तर थोडंसं जे नवीन पद्धतीचं आहे त्याचं पण या ठिकाणी त्याचा समाविष्ट करण्याचा प्रयत्न या कुटुंबाने केला आणि अतिशय उत्कृष्ट आणि आमच्या गावाला अभिमान वाटेल असाच देखावा या ठिकाणी सादर झाला. ही स्पर्धा संपन्न झाली. त्या स्पर्धेमध्ये आयोजकांनी, निरीक्षकांनी विश्वास दाखवून आणि चांगल्या पद्धतीचं उत्कृष्ट निवेदन करून या ठिकाणी प्रथम क्रमांक या ठिकाणी दिला आणि या ठिकाणी ठरल्याप्रमाणे प्रथम क्रमांक मिळणाऱ्या स्पर्धकाच्या घरी स्वतः मोहिल शेठ बकासुरला घेऊन आणि त्यांचे सर्व मित्र परिवार या ठिकाणी मुळशी मावळमधील राज्यभरातून या ठिकाणी बनसोडे सर आलेत. या ठिकाणी सर्वच या ठिकाणी आलेले जे उपस्थित आहेत यांचं सर्वांचं या ठिकाणी कदम परिवाराच्या वतीने मानावे तेवढे किंवा घोटवडे गावच्या वतीने मानावे तेवढे आभार थोडेच आहेत, पण पुन्हा एकदा मी सर्वांचा आभार मानतो की या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दिली आणि चांगल्या पद्धतीचं संयोजन नियोजन या ठिकाणी करण्यात सहभाग नोंदवला, त्याबद्दल आपले आभार. मैदान रिपोर्टर स्वतः आपण या ठिकाणी उपलब्ध झालात. धुमाळ सर, आपलं या ठिकाणी मनपूर्वक आभार आणि आपण या झालेल्या कार्यक्रमाचं उत्कृष्ट असं व्हिडिओ चित्रीकरण करून हे जगभरात उद्या पाहिलं जाईल हे आम्हालाही त्याबद्दल माहिती आहे, तर त्याबद्दल आपले आभार. या ठिकाणी उपस्थित सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी
रामकृष्ण.
गावातील ज्येष्ठ व्यक्ती आहात तुम्ही घोटवडे गावातील. आपलं पहिल्यांदा प्रेक्षकांना नाव सांगा दादा.
हरिभक्त परायण चंद्र हरिचंद्र एकनाथ यादव घोटवडे. आमचे मामा एकनाथ कदम गेली 40 वर्ष हा देखाव्याचं काम हा हस्तकला तयार करून नाना प्रकारचे त्यांनी या ठिकाणी देखावे दाखवलेले आहेत. तरी आपण या ठिकाणी आलात आणि त्यांचं कौतुक केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर जगात त्यांचं नाव लौकिक झालं. त्याबद्दल आमच्या सुतार समाजाच्या वतीने आणि घोटवडे गावच्या ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो.